नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Open Mic Pankaj OnAir. आजचा विषय खूप गांभीर्यपूर्वक विषय आहे. त्यावर मी काही परखड मतं पण ठेवणार आहे. तर त्यामुळे सुरुवातीलाच मी सांगतो की कोणाच्या भावना दुखवल्या जाणार नाही याची मी काळजी घेणार आहे. सर्वांच्या भावनांचा मी आदर ठेवतो. पण काही विषय खूप समाजभान, त्याला एक सिव्हिल सेन्स असतो, त्या दृष्टिकोनातून आपण बोललं पाहिजे. आता काल आपण 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती अगदी दिमाखात साजरी केली. त्यात काही विषय नाही. आपण अनेक महापुरुषांची आपण करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची असो, महात्मा फुलेंची असो, किंवा आपण आपल्या देवदेवतांच्या असलेल्या काही मिरवणुका असो, धार्मिक मिरवणुका असो, आपण सर्व मोठ्या आनंदात आणि खूप चांगल्या पद्धतीनं साजरा करतो. पण त्यामध्ये एक आता गांभीर्याचा विषय असा आहे, ध्वनी प्रदूषण. आता लोक मला म्हणतील, तू नेमका आमच्याच जयंतीच्या वेळेस, आमच्याच देवाधर्मांच्या सोहळ्यांच्या वेळेस तुम्हाला आमचे डॉल्बीचे आवाज दिसून येतात, कर्कश आवाज, इतर वेळा जे चालतं त्याला काय? मान्य, अनेक धार्मिक स्थळांवरती पण स्पीकर उभारले जातात, लाऊडस्पीकर, त्याच्यावरूनही अगदी कर्कश आवाज दिवस रात्र चालू असतो. पण मी कुणाच्या भावना मी दुखवणार नाही, मला सर्वांच्या भावनांचा आदर आहे. पण एक गांभीर्याचा विषय असा आहे मित्रांनो, आजकाल जयंत्यांमध्ये डीजे नावाचा हा प्रकार खूप भयंकर प्रकार आहे. त्याची सिस्टीम ज्या पद्धतीने वाजवली जाते, गाणं ऐकणं आणि गाणं वाजवणं हा प्रकार खूप भयानक आहे मला वाटतं. गाणं ऐकणं म्हणजे आपल्याला एक आनंदाची भावना निर्माण होईल म्हणा, आपल्याला थोडं सुखीचं दोन क्षण आपण गाणे चांगले वाटावे मनाला म्हणून आपण ऐकत असतो. पण डीजे हा प्रकारामध्ये रिमिक्स प्रकारचे गाणे वाजवले जातात, ते फक्त आणि फक्त नाचण्यासाठी, डान्स करण्यासाठी आणि एक आनंद वेगळा मिळावा त्यासाठी वाजवले जातात. पण एक गांभीर्याची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, डीजे नावाचे यंत्रणेमुळे बहिरेपण, हार्ट अटॅक आणि इतर तत्सम गोष्टी आरोग्याच्या दृष्टीनं खूप घातक आहे. आपण काय विचारधारा धरतोय ह्या विचारधारेला मानलं पाहिजे. मला कुठल्याच नाचण्याच्या प्रकाराला विरोध नाही, गाण्याला विरोध नाही, त्याच्या वाजवण्याला विरोध नाही, जयंती उत्सव सोहळे सण सोहळ्यांना माझा कुठलाच विरोध नाही. पण हे सर्व करत असताना आपण एक सामाजिक भान ठेवलं पाहिजे. आपल्याकडून काही गोष्टी महापुरुषांनी त्यांच्या विचारधारेतून दिले, त्या विचारधारेमधून आपण वागलं पाहिजे. पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती व्हायची, शिवजयंती, त्या पोवाड्यांचे कार्यक्रम असायचे, ढोलपथक असायचे. आता ढोलपथकांवर पण काही गोष्टी बोलल्या जातात तर त्यांचा पण खूप कर्कश आवाज असतो, पण एक मर्यादित आवाजामध्ये जर ते काही गोष्टी वाजवल्या तर त्याचाही आनंद खूप आहे. तसंच महात्मा फुलेंची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, ह्या वेळेस 2-3 दिवस अगोदरच शाहिरी जलसे सुरू व्हायचे. ह्या <clears throat> आंबेडकरी आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीला शाहिरी जलशांचं खूप मोठं पार्श्वभूमी आहे, त्याच्यातून समाज प्रबोधन केलं जायचं. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवाड्यांना पण एक प्रबोधनाची खूप मोठा इतिहास आहे. पण ह्या गोष्टी आता ग्रामीण भागात, शहरी भागात खूप कमी प्रमाणात होत चालल्या आहे. सांस्कृतिक कार्यक्रम पण आता कमी होत चालले. खास करून प्रबोधनाचे कार्यक्रम ह्या जयंती उत्सव सोहळ्यांना होत होते. पण आता तरुणाईच्या आग्रह खातर हे DJ नावाचं प्रकार वाजवला जातोय. आणि ह्यामधून मी जयंती सोहळ्यांनाच नाही तर धार्मिक सोहळ्यांना पण प्रत्येक, आता इथं नाव घेतलं तर बरेच जण म्हणतील तू नेमका आमच्या जयंतीला, आमच्या सणांना टार्गेट करतोय. मित्रांनो, मी आपल्या कुठल्याही सणाला, कुठल्याही गोष्टीला मी टार्गेट करत नाही. मी सर्वांच्या भावनांचा आदर करतो. पण आपण कुठल्या तरी सामाजिक भानेमधून एकामेकांना गाण्याच्या माध्यमातून डिचवणं असो, एकामेकांची खोड काढणं असो, या गाण्यांच्या माध्यमातून आजकाल गाणे पण तशाच पद्धतीचे वाजवले जात आहेत एकमेकांच्या भावना दुखवण्यासाठी. हे कितपत योग्य आहे? आणि त्या डीजेचा हा प्रकार मुळात आपल्या भारतीय लोकांना काय कळतो, डीजे म्हणजे स्पीकरवर स्पीकर ते ठेवलेली एक भिंत असते, त्याला लोक डीजे म्हणतात. पण डीजेचा फुल फॉर्म किती जणांना माहिती आहे? डीजे म्हणजे डिस्क जॉकिंग, जसं हा त्याचा फुल फॉर्म. तसं रेडिओमध्ये RJ नावाचा प्रकार असतो. RJ म्हणजे रेडिओ जॉकी, तो ऑपरेट करतो पूर्ण रेडिओ स्टेशनमध्ये आणि तो आपल्या आवडीनिवडी काही गोष्टी आपल्याला गाणे वाजवतो तिथं, त्याला RJ म्हणतात, जो पूर्ण तो कार्यक्रम सांभाळतो रेडिओ स्टेशनवर. तसंच ह्या डॉल्बी ज्या असतात लावेल, हे जे स्पीकर असतात, डॉल्बी पण हा एक टेक्नॉलॉजीचा प्रकार आहे मित्रांनो, जे स्पीकरमध्ये वापरला जातो, त्याच्यातून सुपर क्लिअरिटी आवाज येतो, त्याला डॉल्बी म्हणतात. पण काही लोकांना DJ Dolby ह्याच गोष्टी म्हटल्या तर ते कळतं. सर्रास स्पीकर म्हटलं तर काहींच्या भावना, अरे आम्ही काय स्पीकर वाजवतो, स्पीकर नाही वाजवत, पण त्या स्पीकरांना म्हणण्याची एक पद्धत आहे. तर मी असं म्हणतो का, ज्यावेळेस स्पीकर लावले जातात त्याला एक ऑपरेटिंग सिस्टीम असते लॅपटॉपची आणि एक असतो मिक्सर असतो, DJ mixer.
तर त्याच्यावरती जुन्या काळामध्ये 10-15 वर्षापूर्वी CD टाकली जायची आणि त्याच्यातून गाणे केले जायचे. नंतरच्या काळामध्ये CDs बंद झाल्या. आता त्याला पेनड्राईव्ह आणि मेमरी कार्ड लावलं जातं आणि त्याच्यातून गाणे ऑपरेट केले जातात. जो हे सर्व्हिस सिस्टीम ऑपरेट करतो त्याला DJ म्हणतात. जो म्हणजे मुलगा किंवा मुलगी असते जे DJ operate करतात तर त्यांना ते DJ म्हणतात, त्याला डिस्क जॉकी म्हणतात. हा आपला बेसिक DJचा भाग झाला जो तुम्हाला मी समजवण्याचा सोप्या भाषेत प्रयत्न केला आहे, तो समजला असेल आपल्याला. आता मेन मुद्द्याकडे वळतो. ह्या ज्या जेवढी पण टेक्नॉलॉजी वापरली जाते डिजिटल हाय डेफिनेशनवाली, याच्यामध्ये हाय डेफिनेशन साऊंड क्लॅरिटी राहते. पण काही स्पीकर हे DJवाले, तुमच्या सोप्या भाषेत सांगतो, DJवाले असतात हे साऊंड सिस्टीमला वाजवणारे, हे खूप हलक्या क्वालिटीचे स्पीकर वापरतात. त्याच्याने जो स्पीकर जो ध्वनी जो पण साऊंड येतो तो फेकला जातो स्पीकरच्या माध्यमातून, तो अक्षरशः कर्कश येतो त्याच्या पडद्यांमधून. त्याच्यामुळे अजून आपल्याला ऐकताना एक बहिरपण आणि त्याला डोकं दुखायचे पण गोष्टी होतात, कोणाच्या हृदयामध्ये धडधड होतं, त्यालाच हार्ट अटॅकचा पण प्रकार येऊ शकतो काही काळाने. जर जास्त वेळ कोणी जर त्या डीजेच्या कर्कश आवाजामध्ये जर जवळ राहिलं तर काहींच्या कानातून रक्त पण येतं, कारण की आपण एक मानवी आपलं शरीर आहे, त्याची काही मर्यादा आहेत. पण ही जी टेक्नॉलॉजी हिला कुठल्याही प्रकारचं मानवी भावना नाही. ही टेक्नॉलॉजी याला एक मर्यादा असतात, पण आपण त्या मर्यादांच्या क्षमतेवरती जास्त त्याच्यावर गाणे वाजवले तर त्याला त्रास काही होत नाही. ते अखेर शेवटी त्याचं काही टेक्निकल इश्यू आला तर तो बंद पडत. पण माणसाला जर टेक्निकली इश्यू काही येत नाही, त्याला आरोग्याच्या दृष्टीने इश्यू येतो. जर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ती गोष्ट घातक पडली तर आपला जीवही गमवायची वेळ येते. मित्रांनो, माझं एवढंच म्हणणं आहे, आपण सण साजरे करावेत, गाणे वाजवावेत. तरुणाईच्या आग्रह खातर ह्या अशा गोष्टी आणतात, पण त्याला कुठंतरी आपण मर्यादा घालणं खूप गरजेचं आहे. कुठल्याच माझ्या सणांना आणि कुठल्याच धार्मिक कार्यांना माझा विरोध नाही. मी पुन्हा वारंवार हीच गोष्ट सांगतोय, कारण की आपण ज्या पद्धतीने हे असे कर्कश आवाज वापरतोय, वाजवणारे जे गाणे, ते आपण एकमेकांना खुन्नस देण्यासाठी वाजवतोय, त्यातही विद्रुपीकरण आणि अभद्र पद्धतीनं मला वाटतंय. आपण महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारी माणसं आहोत. महाराष्ट्र धर्म पाळावा हीच माझी इच्छा आहे. पण आपण काही खूप असे खालच्या विचारांची माणसं नाहीत ना, की आपण सभ्यता सोडून द्यायची आणि काही पण अश्लील हातवारे करत आपण त्या डीजेंच्या गाण्यावरती नाचणं, आणि त्यावर पण मान्य करतो मी, जेव्हा जयंत्या सुरू त्यांच्या मिरवणुका किंवा त्यांचे कार्यक्रम केले जातात तिथं महापुरुषांच्या जीवनावर आधारित गाणे वाजवले जातात, ते चांगलं आहे. पण त्याला एक कमी आवाजामध्ये काही डेसिमलमध्ये आपण जर वाजवू शकतो का आपल्या आनंदासाठी, कारण की इतर समाजातल्या राहणाऱ्या लोकांना पण त्याचा त्रास नको. कारण की म्हातारी माणसं असतात, काही लहान मुलं असतात, काही पेशंट्स असतात, त्यांना आपल्यामुळं त्रास होणं नको, ही गोष्ट आपण भान ठेवलं पाहिजे. पण समाज भावनेमध्ये काही गोष्टी लोक मान्य करतात, काही वेळेस आपले पोलीस बांधव पण ह्या गोष्टींना दुर्लक्ष करतात आणि नेते मंडळी पण ह्या गोष्टींना करतात. का? कारण की ते त्या गोष्टींना स्पॉन्सर असतात, त्यांचं मार्केटिंग असतं राजकारणाच्या दृष्टीनं, त्याच्यामुळं ते पण ह्या अशा गोष्टींना वाव देतात. चला ठीक आहे, मग तरुण मुलांना काय सांगायला कोणी मार्गदर्शन करायला नसतं, तरुण वय असतं, एक उत्साहवर्धक रक्त असतं, त्यांना काही घेणं नसतं, जगाशी बेफिकीर असतं. पण त्यांना कोणी लहान थोड्या मोठ्यानं सांगितलेलं, एखाद्या मार्गदर्शकानं सांगितलं तर त्यांना आवडत नाही. माझंही तुम्हाला आवडणार नाही, म्हणतील तू काय आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी पाजळू राहिला. तर मित्रांनो, मी ज्ञानाच्या गोष्टी पाजळत नाही. आपण आपल्याला मनाला पटलं पाहिजे का आपण ह्या गोष्टी योग्य करतोय का, आपण हे डीजेचे कर्कश आवाज लावतोय त्याच्यामुळं इतरांना पण त्रास नको व्हायला. आपण त्याच्या जागी काही पारंपरिक वाद्य वाजवले, काही सामाजिक प्रबोधनावरती कार्यक्रम केले, काही चांगले आपण शाहिरी जलसे आपण जर उभे केले, काही पटनाट्य आपण लोकांच्या प्रबोधनासाठी केले, काही आपण व्याख्यानकर्ते बोलवले, तर ह्या गोष्टींमधून पण आपण जयंती उत्सव साजरा केला जाऊ शकतो. पण ही गोष्ट आजच्या तरुणाईला खूप बोरिंग वाटते, खूप त्यांना कंटाळवाणी वाटते. ते म्हणतात सर्वेच आम्हाला ज्ञान प्यायला आले. मित्रांनो, हे सर्व मान्य आहे, तुम्ही नाचा, त्याला माझा विरोध नाही, पण एका मर्यादेवरती तुम्ही त्या साऊंड सिस्टीमचा आवाज थोडा व्हॉल्यूम कमी जर केला तर खूप चांगलं होईल. मागं मागं कोर्टानं काही नियम पण घालून दिले ते एकही सुप्रीम कोर्टानं एवढ्या एवढ्या डेसिमलवरती तुम्ही गाण्यांचा आवाज ठेवा, पण किती त्याचं आपण मर्यादा पाळतोय. DJ झाले, साऊंड सिस्टीममध्ये खूप प्रकारे ऑर्केस्ट्रा झाले, बँजो पार्टीज झाल्या, हे लोक असतात वाजवणारे, त्यांना पण आपण काही बोलता येत नाही, कारण की त्यांचा रोजीरोटीचा विषय असतो. ते बिचारे समोरच्यानं त्यांना बुक केलेलं असतं, त्या हिशोबाने त्यांना ते करावं लागतं. आणि आजकालच्या तरुणाईमध्ये काय झाले, आज रोज ना काही ना काही कोणचे ना कोणचे सण समारंभ आपल्या भारतात, आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये चालूच आहे. काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीच्या निमित्ताने आपण असे साऊंड सिस्टीम, ऑर्केस्ट्रा आणतोय. आणि काय झाले, त्याच्यामध्ये वेगवेगळे ग्रुप्स तयार झाले, मंडळं तयार झाले, एकामेकांच्या खुन्नसीसाठी पण मुद्दामून ते म्हणतात की ह्या डीजेचा आवाज, ह्या बँजोचा, ऑर्केस्ट्राचा आवाज हाय व्हॉल्यूमवर ठेव, आम्हाला खुन्नस द्यायची, आमचा आवाज किती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा प्रकार खूप भयानक चालू आहे.
तिथं डीजेच्या नावाखाली आजकाल मुलं मुली असतात ऑपरेटिंग करायला. अक्षरशः त्या डीजेवरून काही कार्यक्रमांमध्ये मी पाहिलं, डीजेचे जेव्हा सार्वजनिक पद्धतीनं कार्यक्रम केले जातात तर त्याच्यावरून शिव्या दिले जातात, हातवारे, अश्लील प्रकारचे हातवारे दिले जातात. तुम्ही व्हिडिओ पाहिलात असाल, माझं काही चुकत असेल यावरती तर मला नाही वाटत मी काही याच्यावर चुकीचं बोलतोय. ह्या आपल्या गोष्टीमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये हे मला बिलकुल पटत नाही. मला तरी माझ्या दृष्टीने ह्या गोष्टी योग्य वाटत नाही. मित्रांनो, आपण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, समाजसुधारकांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे. आपण त्या विचारधारेला, त्या गोष्टीलाच अनुसरून आपण महाराष्ट्र धर्म पाळावा. महाराष्ट्र धर्म हा काय म्हणतो? महाराष्ट्र धर्म म्हणतो समता, बंधुत्व, न्याय, समानतेवरती चालणारी माणसं. आपल्याकडे संतांची थोर अशी लेगेसी आहे, खूप मोठी पार्श्वभूमी, त्या गोष्टीला अनुसरून चाललं पाहिजे. इतर उत्तरेकडील राज्यांकडे ह्या पद्धतीचं खूप भोंगळा कारभार चालू आहे. अभद्र पद्धतीनं तिकडं काही काही धार्मिक क्षणांना असे डीजे बोलवून तिथं नृत्य आविष्कार करण्यासाठी काही मुली बोलवल्या जातात. खूप खूप भयानक आहे आणि खूप अश्लील पद्धतीनं हा कारभार चालू आहे. आता काही मागे रामनवमी झाली, हनुमान जयंती झाली आहे, शिवजयंती झाली, काल परवाला भीम जयंती झाली, महात्मा फुलेंची जयंती झाली. ह्या सर्व धार्मिक जयंत्यांना आणि सणा समारंभांना खूप घाण पद्धतीनं हे स्पीकर वापरले जात आहेत. डीजेचा कर्कश आवाज सहन नाही होते. कालांतराने लोकच ह्या गोष्टींमधून, ह्या मिरवणुकातून येणार नाही, कारण की काही आपल्या महिला वर्ग असतो तो लहान मुलांना घेऊन येतो. लहान मुलं असतात, अक्षरशः 2 वर्षापासून ते 5-6 वर्षाची लहान मुलं असतात, त्यांना ह्या गोंगाटामध्ये रडतात, गागतात, तो प्रकार त्यांना पटत नाही. मग महिला वर्ग म्हणतो कशाला जायचं, खूप तिथं चालतो. काही तरुण मुली मुलं त्यांचा काही विषय नसतो, ते येतात, म्हातारे माणसं पण येतात. मलाही खूप आवडतं डान्स बघायला, करायला. मला गाणे आवडतात, मला सगळ्या पद्धतीचे गाणे ऐकायला पण खूप आवडतात. पण मित्रांनो, आपण एक सामाजिक भान ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण काय वागतोय, कसं चालतोय, काय आचरण करतोय, ह्या गोष्टी आपण थोड्या फार पद्धतीनं मान्य केल्या पाहिजे की आपण काही गोष्टींना आळा घालू शकतो का? कारण की ही जी गोष्ट आहे, ही किती कायदे केले, किती सुप्रीम कोर्टानं आदेश दिले, काही केलं, जोपर्यंत जनता ही स्वतःच्या मनावर घेत नाही आणि स्वतःला वाटत नाही का आपण कुठेतरी चुकतोय काही गोष्ट करताना, तेव्हाच ह्या गोष्टींवर आळा येऊ शकतो. सरकारने किती कायदे आणले ध्वनी प्रदूषणासाठी आणि होऊ नये म्हणून, तर त्याला काही अर्थ राहत नाही. कारण की धार्मिक स्थळांवर लावलेले लाऊडस्पीकर असो किंवा अशा धार्मिक आणि जयंती सोहळ्यांमध्ये असो, ह्या गोष्टी माणूसच कंट्रोल आणू शकतो, जनतेलाच कळणं गरजेचं आहे. पण आता त्याच्यामध्ये आपल्या माझ्यासारखे तुमच्यासारखे जर कोणी समजदार व्यक्ती बोलायला गेलं तर म्हटलं जातं याला पोटात दुखतंय, यालाच आमच्या वेळेस खूप बोलायला त्रास होतोय, आमच्याच वेळेस असं होतं. मित्रांनो, त्रास होतोय मान्य आहे, माझी काही कोणाची भावना दुखवायची कारण नाही, पण आपणच स्वतःहून सुरुवात जर केली तर हळूहळू त्याचं पण सुधारणा केली जाते. मी खूप आशावादी माणूस आहे, सुधारणा करणं आपल्या हातून आहे. आणि गाणे वाजवावेत डीजेवरती, पण त्याला काहीतरी व्हॉल्यूम कमी असावा अशी माझी इच्छा आहे. आता त्याला जर मी म्हटलो डीजे बंदी व्हावी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, तर हा खूप एकतर्फी विषय होऊन जाईल. मग म्हणतील अचानकच केलं तुम्ही बंद, आणि त्याला ह्या गोष्टी बंद व्हायला थोडं वेळ लागेल, थोडं त्याच्यावरती मर्यादा यायला खूप वेळ लागेल. पण तोपर्यंत आपणच आपल्या माध्यमातून काही गोष्टी केल्या जाऊ शकतात. जनतेनंच उठाव जर धरला तर ह्या गोष्टी आळा घातला जाऊ शकतो. याला विरोध करण्याचं कारण नाही, जी पण मंडळं असतात, जी पण काही ग्रुप असतात जे यांचं आयोजन करतात, जे आयोजक असतात, काही नेते मंडळी याच्यामध्ये स्पॉन्सर असतात, यांनी स्वतःनी काहीतरी मर्यादा घातल्या पाहिजे. ह्या अगोदर मी अजून एक मुद्दा तुम्हाला सांगतो. भीम जयंती, महात्मा फुलेंची जयंती असायची तेव्हा काय व्हायचं की 24-24 तास, 12-12 तास अभ्यासांचं आयोजन केलं जायचं. असे काही शैक्षणिक कार्यक्रम घेतले जायचे प्रबोधनाच्या नावाखाली. अजूनही होतात, अजूनही होत आहेत, मी मान्य करतोय. खूप चांगले चांगले लोक आहेत, ते असे कार्यक्रम समाज प्रबोधनाचे कार्य करतायत. पण आता ती संख्या थोडी कमी होत चालली ग्रामीण भागात, शहरी भागात, कारण की लोकांना आता ह्या गोष्टी साऱ्या कंटाळवाण्या वाटतायत का काय माहीत नाही मला. पण अजून पण त्या गोष्टींना चालवणारे काही माझे मित्र बांधव आहेत, काही आयोजक आहेत, त्यांचा मला खूप त्यांच्याविषयी आदर आहे. त्यांचं स्वागत केलं पाहिजे या गोष्टींसाठी, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे, ते अशा पद्धतीची जयंती उत्सव साजरे करतात. पण ह्या सर्व करत असताना मित्रांनो आपण कुठेतरी सामाजिक भान ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की आरोग्याचे प्रश्न पण धोका निर्माण होतोय, आपण पर्यावरणाचा पण ऱ्हास करतोय, ध्वनी प्रदूषण होतोय. तर ह्या गोष्टी आपण आटोक्यात आणणं गरजेचं आहे. तुम्ही सण सोहळे साजरा करा, मलाही सण सोहळे आज साजरा करायला खूप आवडतं, त्याच्यामुळं तर मी त्या कुतूहलतेने कोणता पण सण सोहळा असो, ज्याची अशी सार्वजनिक पद्धतीने मिरवणूक निघते आणि काही असतं तर मी कुतूहलतेनं बघायला जातो. पण मित्रांनो, संविधानानं आपल्याला आर्टिकल 25, आर्टिकल 26च्या मान्यतेने त्यानुसार प्रत्येकाला आपला धर्म आणि आपलं आचरण करण्याची मुभा दिली, ज्याला काय आपल्याला आपल्या धर्मानुसार करायचं आहे. पण ते करत असताना मित्रांनो कुणाला त्रास नको व्हायला. ज्याला त्याला आपला धर्म मानायचा किंवा नाही मानायचा किंवा धर्म परिवर्तन करायचं आहे काय असो, या सर्व गोष्टी ज्याच्या त्याच्या मनाच्या आहेत, ह्याला विरोध नसला पाहिजे. पण धर्म हा आणि काही गोष्टी ह्या सार्वजनिक होणं चुकीचं आहे. ह्या गोष्टी काही खाजगी असल्या तरच चांगलं आहे. आपल्या घराच्या बाहेर पडल्यावर आपण धार्मिक नसतो, आपण सामाजिक होतो. हा विषय आपण लक्षात घेतला पाहिजे. प्रत्येकाच्या धर्माचा, प्रत्येकाच्या सण सोहळ्यांचा आपण आदर केला पाहिजे. आपल्याकडे मनातून जात जाता जात नाही, पण तरी पण आपण एकामेकांच्या जातीचा आदर केला पाहिजे, एकामेकांच्या सोहळ्यांचा आणि जयंतींचा आदर केला पाहिजे. मी ह्या मताचा माणूस आहे. पण हे सर्व करत असताना आपण काहीतरी भान असणं गरजेचं आहे, गांभीर्य दक्ष असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हा विषयाचा व्हिडिओ मी बनवला. कोणाच्या काही भावना दुखवल्या असतील तर मला माफ करा, काही चूकभूल झाली असेल तर मला माफ करा. पण मी एक प्रामाणिक पद्धतीनं एक भारत ह्या देशाचा नागरिक असल्या कारणानं मला बोलण्याचा अधिकार आहे, स्वतंत्र अभिव्यक्ती विचार आहे. मी कुणाच्याही भावना दुखवणाव्या म्हणून असं बोलत नाही आहे. पण एक सर्वसाधारण माणूस म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो का आपण ह्या गोष्टींवर विचार करावा. किती योग्य आपण हे असे ध्वनी प्रदूषण करतोय, कर्कश आवाज होतोय डीजेच्या माध्यमातून, लाऊडस्पीकरच्या माध्यमातून, ह्यावरती आळा घालणं गरजेचं आहे. मग ते काय होतं, आम्ही ते नाही करते म्हणून आम्ही करायचं का, आम्ही करायचं म्हणून त्यांनी केलं पाहिजे. ह्या गोष्टी आम्ही तुम्ही नाही, आपण सर्व मिळून केल्या पाहिजे, तरच ह्या आपला देश वाढेल, आपलं राज्य वाढेल, आपली विचारधारा पोचेल. आपल्या महापुरुषांनी आपल्याला समतेचा नारा दिलेला आहे, त्यांनी आपल्याला संघटित होण्याचा नारा दिलेला आहे. तर त्या गोष्टी आपण मानल्या पाहिजे, केल्या पाहिजे. तर मी इथंच आता ह्या व्हिडिओच्या समाप्तीवरती थांबतोय. काही माझ्याकडून परत एकदा मी सांगतो, कोणाच्या भावना दुखवल्या असेल तर मी माफी मागतो. पण मी चांगल्या गोष्टीसाठीच मी हा व्हिडिओचा प्रकार मी माध्यम निवडलं की यावर बोलावं म्हणून. तर तोपर्यंत मी आपली सर्वांची रजा घेतो. ज्यांना पण माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी लाईक करावं. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, चांगल्या प्रतिक्रियांना मी उत्तरे देईल. चांगल्या प्रकारचा कंटेंट मी बनवण्याचा प्रयत्न करत राहील. पण काही गोष्टी सामाजिक भावनेतूनही आपण विचार करावा, आपली विवेकवादी बुद्धी जागृत ठेवावी.
महापुरुषांनी, संतांनी आपल्याला काय मार्ग दाखवला आहे याचाही विचार केला पाहिजे. नाचावं ह्या प्रकारातला मी पण आहे, नाचा, आनंद साजरा करावा, पण भानावर असल्यामुळेच करा. ज्या दिवशी आपलं भान जातं त्या दिवशी आपण भानात नसतो, आपण माणूस म्हणून त्या दिवशी जगत नाही. आणि महापुरुषांच्या एक जयंती साजरा करताना आपण व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. आणि व्यसन करून कुणाचंही भलं झाले नाही, उलट शारीरिक हानीच होते व्यसनांपासून. व्यसन करून म्हणजे अर्थातच दारू, नशा इतर गोष्टी केल्या जातात आणि महापुरुषांच्या जयंत्यामध्ये अशा डीजेच्या कर्कश आवाजामध्ये त्याच्यावर नाच गाणं केला जातो. आता ह्यावर मी जास्त वैयक्तिक बोलणार नाही, ज्याची त्याची इच्छा आहे, नशा करा नका करू, पण त्यांनी एकच सांगेल, आरोग्यासाठी ते घातक गोष्ट आहे. त्यामुळे आपण काही गोष्टी आपल्या दृष्टीनं पण आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी इथंच आपली सर्वांची रजा घेतो. सर्वांचा मी व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार मानतो. इथपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला, कारण की तुम्हाला त्याविषयी थोडी जागरूकता आली असावी म्हणून आपण व्हिडिओ बघतायत. आपल्यालाही वाटतं सामाजिक व्यवस्थेमध्ये राहताना चांगल्या गोष्टी घडाव्यात, म्हणून सर्वांचे मी आभार मानतो. तोपर्यंत मित्रांनो आपली सर्वांची मी रजा घेतो. जय शिवराय, जय फुले शाहू आंबेडकर, जय महाराष्ट्र, जय भारत.